Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आमदार जयकुमार गोरेंचा खटाव तालुक्यात गावभेटी दौरा सुरू असून पहिल्या दिवशी शनिवारी त्यांनी पोपळकरवाडी, कामठी, निमसोड, शितोळेनगर, मरडवाक, गोरेगाव निमसोड, पिंपरी, सूर्याची वाडी, बनपुरी, पळसगाव, दातेवाडी, खातवळ, एनकुळ, कनसेवाडी, यलमरवाडी, डांभेवाडी आदी गावात ग्रामस्थांच्या भेटी घेऊन विविध विषयांवर संवाद साधला. तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी उपस्थित राहून सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयासाठी मतदारसंघातील विकास कामांसाठी सर्वांनी समर्पित भावनेने कार्यरत व्हावे असे आवाहन केले. यावेळी खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, रामभाऊ पाटील, युवा नेते विशाल बागल, अजित सिंहासने, लक्ष्मण शिंगाडे, शंकर बागल, सदाशिव बागल सर, अजय तुपे चेअरमन यांच्यासह सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र न्यूज, सातारा.